हा.
आले आहे फायनल वोटिंग ट्रेंड, कोण आहे एक नंबरवर, कोण आहे आठ नंबरवर, या व्हिडिओमध्ये संपूर्ण तुम्हाला मी माहिती सांगणार आहे. तर पुन्हा एकदा स्वागत आहे बिग बॉस विचार मंचमध्ये. या आठवड्यात सगळेच जण नॉमिनेशनमध्ये होते, म्हणजे आता सर्वांनाच टांगती तलवार होती. त्यामध्ये आता सर्वात टॉपवर कोण आहे, बॉटमवर कोण मी तुम्हाला सांगतो. तर टॉपचा किंग आहे सूरज चव्हाण. सूरज चव्हाणला वोटिंग चांगले असल्यामुळे म्हणजे त्याला वोटिंगच्या टक्करमध्ये त्याच्या कोणच नाही, त्यामुळे टॉपवर तो टिकून राहिलाय तो म्हणजे सूरज चव्हाण. आणि दोन नंबरला खेळाच्या जोरावर तो आहे कंटेस्टंट म्हणजे अभिजित सावंत. अभिजित सावंतला पण चांगली वोटिंग होत आहे, त्यामुळे म्हणजे अभिजितला पण टक्कर देण्यासाठी कोणच नाही दोन नंबरसाठी तरी. आणि तीन नंबर तीन नंबरमध्ये झाला मोठा फरक, डीपी दादाला तगडी वोटिंगच्या जोरावर डीपी दादा आला आहे तीन नंबर, म्हणजे अंकिताला ओव्हरटेक करून डीपी दादा आले तीन नंबर. आणि चार नंबर आहे अंकिता वालावलकर. अंकिताला पण वोटिंग चांगली होती तिथे, पण डीपी दादाची आता म्हणजे त्यांनी इव्हेंट बिव्हेंट घेतला होता डीपी दादाच्या घरच्यांनी, त्यामुळे जरा वोटिंग जरा चांगली झाली. सगळ्यांचे ते रील कोलॅबरेशन करत म्हणजे सर्वांना पसरत गेले, त्यामुळे डीपी दादाला चांगली वोटिंग झाली. त्यानंतर पाच नंबर आहेत पॅडी दादा. पॅडी दादाला पण वोटिंग चांगली होत आहे, म्हणजे त्यांच्या कंटेंट पण चांगले आहे, त्याचे टास्क चांगले खेळले जातात, म्हणजे त्यामुळे पण त्यांची वोटिंग चांगली आहे. ते आहेत पाच नंबर. आणि सहा नंबर आहे निक्की तांबोळी. हिंदीच्या म्हणजे फॅन बेसवर म्हणजे निक्कीला पण चांगली वोटिंग झाली आणि अरबाज पण अपील करतोय, त्यामुळे म्हणजे निक्कीचं पण चांगलं आहे. म्हणजे निक्की आता टॉप फाय मध्ये मी जाणार आहे गॅरंटी देऊन सांगतो. त्यानंतर सात नंबरवरती आहे जान्हवी किल्लेकर आणि आठ नंबर आहे वर्षाताई उसगावकर. म्हणजे वोटिंग बेसवर सर बिग बॉसने जर डबल इविक्शन केलं तर जान्हवी आणि वर्षाताई गेल्या पाहिजे घराबाहेर. म्हणजे टॉप फाय तर आता डिसाईड झाले, टॉप फाय मधले चार कंटेस्टंट तर डिसाईड झालेत माझ्या मते आणि माझ्या मतानुसार. म्हणजे हे टॉप फोर म्हणजे टॉप फाय मधले चार कंटेस्टंट कोण आहेत मी सांगतो, सूरज आहे, अभिजित आहे, अंकिता आणि निकी हे टॉप फाय मध्ये शंभर टक्के असणार आहे. आता ती तलवार बाकीच्यांवर म्हणजे डीपी दादा असतील का पॅडी असतील का वर्षाताई असतील, या तिघांमधील कोण असतील अजून काही सांगू शकत नाही. आता आपल्याला उद्याच कळेल की म्हणजे कोण गेले घराबाहेर आणि कोण राहिले टॉप फायच्या म्हणजे रेसमध्ये. म्हणजे आता मिड इविक्शन घेऊन अजून एक काढून डायरेक्ट फिनाले चालू होईल. तुम्हाला वाटतं का म्हणून सांगा आणि तुमच्या मते कोण जाईल बाहेर या आठवड्यात बाहेर ते पण सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन पाहण्यासाठी बिग बॉस विचार फॉलो आणि सबस्क्राईब करा नक्की विसरू नका. Thank you so much, bye.